नमस्कार, मी nitadev, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपणा सर्वांचे हार्दिक स्वागत. आज आपण आशा टॉकीजच्या बार्शीच्या 75व्या वर्धापन दिनानिमित्त सर्वजण एकत्र जमलेलो आहोत आणि त्या वर्धापन दिनाचं औचित्य साधून प्रमुख अतिथी म्हणून सन्माननीय हरिभक्त परायण अरुण शाळू महाराज आपल्या समवेत आहेत. आज या 75 निमित्त आज त्यांना प्रमुख अतिथी म्हणून आपल्या बार्शी शहरामध्ये भगवंत नगरीमध्ये आमंत्रित केलेलं आहे. आपले हार्दिक स्वागत. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान भूषवणारे हिंदू धर्मशास्त्राचे गाढे अभ्यासक, सुप्रसिद्ध कीर्तनकार आणि प्रवचनकार, भूमचे हरिभक्त परायण अरुण शाळू महाराज, राष्ट्रसंत सुधांशू महाराज यांचे परमशिष्य असलेले शाळू महाराज आज आपल्या समवेत आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नमस्कार, Barshi Today YouTube चॅनलमध्ये आपले हार्दिक स्वागत.
आभारी आहे आपला.
आपलं भूममध्ये सगळं बालपण गेलेलं आहे.
हो.
आपण समाजकारण, राजकारण आणि मग kirtan, pravchan, adhyatma, त्यानंतर ज्योतिषशास्त्र असा आपला प्रवास आहे. साधारण काय सांगाल लहानपणच्या आठवणी भूममधल्या?
माझं बालपण भूममध्येच गेलं सर्व. माझा जन्म तसा पंढरपूरला झाला. माझं आजोळ पंढरपूरच्या जवळ रोकड म्हणून गाव आहे, त्या ठिकाणी आजोळ आहे माझं. आणि मग माझा जन्म पंढरपूरला झाला. माझ्यावरती आई वडिलांचे चांगले संस्कार झाले. त्याच्यामुळे मग म्हणजे मला हे समाजकार्य करत करत धार्मिक कार्य, आध्यात्मिक कार्य, समाजसेवा याच्यामध्ये माझा रस वाढत गेला आणि त्याच्याप्रमाणे मी माझ्या आयुष्यामध्ये कार्य करत राहिलो किंवा करत आहे.
राजकारणात महाराज कसं जावं वाटलं, म्हणजे राजकारणात कुठल्या पद्धतीने गेला तसं?
राजकारणामध्ये माझे चुलते कैलासवासी रामभाऊ शाळू हे राजकारणामध्ये होते आणि त्यांचे संबंध तत्कालीन मंत्री शिवाजीराव पाटील निलंगेकर यांचे त्यांचे खूप चांगले संबंध होते. त्यामुळे निलंगेकर साहेब आमच्याच घरी यायचे आल्यानंतर भूमला. मग थोडंसं एका कार्यक्रमामध्ये त्यांनी पाहिलं आणि विचारलं की हा मुलगा कोणाचा आहे, आणि मग मला जवळ बोलवून घेतलं आणि सांगितलं की आता तू राजकारणामध्ये काम कर, तुझ्यामध्ये चुणूक आहे, तू माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी करू शकशील आणि पुढं मोठा होऊ शकशील. आणि माझ्या पाठीवर हात ठेवून त्यांनी सांगितलं आणि मला काँग्रेस आयमध्ये, युवक काँग्रेसमध्ये चांगलं मोठं पद त्यावेळी दिलं आणि नंतर माझा त्याच्यामध्ये इंटरेस्ट वाढत गेला.
आता युवा काँग्रेसमध्ये तुम्हाला आला होता तुम्ही, तर कोणती कोणती पदं साधारण भूषवली?
मी त्याच्यामध्ये पहिल्यांदा युवक काँग्रेसचा अध्यक्ष झालो. काही काळ जिल्हा युवक काँग्रेसचा कार्यकारी अध्यक्ष झालो. त्याच्यानंतर मी नगरसेवक झालो. खरेदी विक्री संघाची स्थापना झाली भूमला. मग सरकार नियुक्त त्याच्यावरती मंडळ आलं, संचालक मंडळ, तर त्याच्यामध्ये चेअरमन म्हणून माझं नाव आलं.
आणि मग असं ते कार्य करत असताना त्या कार्यामध्ये खूप मग संघामध्ये खूप प्रगती केली आणि प्रगती केल्यानंतर मी पहिले 5 वर्ष बिनविरोध चेअरमन राहिलो. नंतरच्या काही काळामध्ये 11 वर्ष टोटली मी संचालक त्या ठिकाणी राहिलो. नंतर काही दिवस चेअरमन राहिलो, काही दिवस ॲडजस्टमेंटमुळे माझ्या मित्राला वगैरे मी केलं आणि अशा प्रकारे आज संघाचं खूप मोठी प्रगती झालेली आहे. तालुका खरेदी श्री शिवाजी तालुका खरेदी विक्री संघ असं त्याचं नाव दिलं.
राजकारणाकडून परत pravchan, kirtan, adhyatma असा प्रवास कसा सुरू झाला आणि त्यावेळेला गुरु म्हणून कोण भेटले होते तुम्हाला?
हां, नंतर मी पंचायत समितीला पण स्वीकृत सदस्य झालो. मग तत्कालीन सभापती आमच्या ईट येथील होते, कैलासवासी विलासराव देशमुख त्यांचं नाव. तर ते मी स्वीकृत जरी सदस्य असलो तरी पूर्ण माझ्या सल्ल्यानेच ते काम करायचे आणि पंचायत समितीमध्ये पण खूप क्रमांक पहिला आला माझा. मग त्याच्यानंतर असं झालं की माझं एकतर संस्कार माझ्यावरती असणारे आणि एक परमेश्वराची कृपा की असं झालं की मला वाटलं आता हे आपण करतोय, पण आपण परमार्थाची आपल्याला ओढ आहे. लहानपणापासून पूजा वगैरे सगळं, ग्रंथाचे पारायण करणं, ध्यानधारणा करणं वगैरे सगळं मला लहानपणापासूनच ते होतं नैसर्गिक. मग पुन्हा असा विचार केला की आता हे किती दिवस करायचं, तर आपण आता परमार्थिक क्षेत्रामध्ये डायरेक्ट शिरावं. मग मी काय करायचो की मी गुरु केलेले नव्हते. मग माझ्या आईच्या रोज मी पाया पडायचो की आईला नमस्कार केल्याशिवाय बाहेर जात नव्हतो मी. आई नेहमी म्हणायची की अरे गुरु करावे लागतात, गुरु करावे लागतात, त्याच्याशिवाय ते कच्चं गाडगं पक्कं होत नाही जुन्या भाषेमध्ये. मग मी म्हणायचो तूच माझी गुरु आहे ना, मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देवो भव नंतर करावे लागतात. मग एके दिवशी योगायोगाने सुधांशुजी महाराजांना मी झी टीव्हीवरती पाहिलं. मला माहीत नव्हते महाराज वगैरे आहेत ते, पण त्याची फिलॉसॉफी पटली मला. त्यांचं तत्त्वज्ञान, त्यांची सांगण्याची पद्धती, त्यांचं ते बोलणं, त्यांचा तो हसरा चेहरा वगैरे सगळं पटल्यानंतर मला वाटलं की हे कोण आहेत, आपण चौकशी करावी. मग मी बरेच दिवस चौकशी केल्यानंतर मला कळालं की ते दिल्लीला असतात. मग तोपर्यंत काय करायचो मी की त्यांची हिंदीतली प्रवचनं मी त्यावेळेस ऑडिओ रेकॉर्डिंग असायचं, तर त्याच्यावरती मी ते टेप करून घ्यायचो आणि ते मराठीमध्ये लिहून काढायचो पूर्ण. माझ्याकडे आता 32 वह्या आहेत त्या, 100 पानी 200 पानी काय. आणि मग एके दिवशी आम्ही काही माझ्या मित्रांना सांगितलं की अरे आपण ते असे असे एक महाराज आहेत, आपण बघूयात तरी जाऊ त्यांच्याकडं. मग आम्ही गेलो. अगोदर फोनवर संपर्क वगैरे झाला होता. मग गेल्यानंतर महाराजांची भेट वगैरे घेतली. मग त्यांचं महादेव मंदिर वगैरे तिथे आहे, तर ते ओंकारेश्वर महादेव मंदिर तिथे नेलं मला. मग त्यांनी सांगितलं की एक बेलाचं पान दिलं, खडीसाखर दिली आणि म्हणे तू आजपासून माझं काम कर. आणि मग मी त्यांना म्हणालो की महाराजजी आपण तर राष्ट्रीय संत आहात, जगविख्यात संत आहात आणि मी तर आपल्या दर्शनाला आलो होतो.
नाही म्हणे, आम्ही चेहरा देते, पैसे देते, तू आम्हाला काम करू. मग त्यांनी आपल्याला लेखी दिलं की माझ्या नावाचा वापर करून मराठीमध्ये माझं ट्रान्सलेशन करेल म्हणून, आणि करत राहिलो मी. मग जवळजवळ आता महाराष्ट्रामध्ये जो अंदाजे 3000 कार्यक्रम माझे झाले असतील, kirtan pravchan. नंतर मग काही भागवत कथा केल्या, काही छोट्या मोठ्या, काही शिवपुराण कथा केल्या. आणि असं म्हणजे की देवांग कोष्टी समाज जो आहे तर त्यांची चौंडेश्वरी माता आहे, तर चौंडेश्वरी मातेच्या कथा वगैरे कोण करत नाही महाराष्ट्रात आत्तापर्यंत. मग येवल्याच्या काही लोकांनी मला सांगितलं, येवल्याचा समाज खूप आहे, त्यांनी सांगितलं की आता तुम्ही आमच्या पण कथा काही करा. मग चौंडेश्वरी मातेच्या पण कथा माझ्या म्हणजे योग आला मला तो देवीच्या कृपेने. आणि मग त्याच्याबरोबर आम्ही समाजकार्य करत राहिलो. एक काय की सध्या महत्त्वाचं म्हणजे की आई वडिलांच्याकडं दुर्लक्ष होत चाललंय तरुण पिढीचं आई वडिलांच्याकडे. मग एक मातृपितृ सन्मान दिन म्हणून आम्ही 1998 पासून करतो. मग त्याच्यासाठी 2 ऑक्टोबर तारीख ठरवली गुरुजींना आमच्या, म्हणजे सद्गुरू महाराजांनी. आणि ठरवल्यानंतर मग त्या दिवशी आम्ही काय करतो की सर्व जाती धर्माचे एक वयस्कर लोक म्हणजे ज्येष्ठ नागरिक वगैरे त्यांना बोलवतो, त्यांचा सन्मान आम्ही सत्कार वगैरे करतो आम्ही. आणि अशा प्रकारे मग इतर पण कार्यक्रम असतात आमचे. मग आठवड्याला सत्संग असतो, त्याच्यानंतर पुन्हा उत्सव असतात, त्याच्यानंतर पुन्हा शाळेतल्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप, बालवाडीच्या विद्यार्थ्यांना खाऊ वाटप असतं, काही महिलांचा सन्मान असतो. आणि सर्वात मोठं म्हणजे महाशिवरात्रीचा कार्यक्रम खूप मोठा करतो. आणि परमेश्वराच्या कृपेने माझ्या सद्गुरुदेवांच्या आशीर्वादाने आत्ता एक श्री रामेश्वर महादेव मंदिर म्हणून भुमल्यात उभारणी चालू आहे, प्राणप्रतिष्ठा वगैरे झाली आहे, पार्वती मातेची मूर्ती पण बसवलेली आहे. आणि अशा प्रकारे बरंच समाजकार्य, व्यसनमुक्ती वगैरे, तर मुंबई व्यसनमुक्ती संस्था आहे, त्या संस्थेमध्ये मी दर आठवड्याला जातो आणि तिथं माझं लेक्चर असतं, म्हणजे तिथे त्या ठिकाणी म्हणजे फक्त परमार्थच नाही आहे तर समाजसेवा पण त्याच्याबरोबर आहे. आणि मग वृक्षारोपण वगैरे सगळ्या गोष्टी त्याच्यावरती आम्ही भर देतो. आणि एक सांगायचं विसरलं, मी होमगार्ड समादेशक अधिकारी म्हणून पण 18 वर्ष काम केलं पोलीस बरोबर. त्याच्यामध्ये माझं सुद्धा खूप म्हणजे प्रमाणपत्र देऊन वगैरे पोलीस खात्याकडून वगैरे सन्मान झालेला आहे माझा. आणि नंतर अखिल भारतीय वारकरी मंडळाचे जे अध्यक्ष आहेत प्रकाशजी बोधले महाराज, त्यांच्यासोबत पण काम करण्याचा योग आला. तर त्यांच्यामार्फत सुद्धा मला की बरेच असे म्हणजे प्रमाणपत्र म्हणा किंवा काय असे पुरस्कार वगैरे वारकरी संप्रदायानं पण दिलेले आहेत माझ्याकडे. म्हणजे हे सगळं सगळी माझ्या गुरुदेवांची कृपा आहे, सर्वांचे आशीर्वाद आहेत. आणि गुरु महाराज मला मी फोन केला की बोलतात मला, म्हणजे इतकं माझं भाग्य आहे म्हणजे एवढे मोठे जागतिक कीर्तीचे संत असून सुद्धा अशा प्रकारे कार्यक्रम चालू आहे.
खूप छान वाटलं की राजकारण, समाजकारण आणि पुन्हा अध्यात्मामध्ये आपली वाटचाल चालू आहे. अशीच वाटचाल आपली चालू राहू देत आणि आपणास उदंड आयुष्य लाभो ही भगवंताचरणी प्रार्थना करते. धन्यवाद.
आभारी आहे आपला.
धन्यवाद.